जय महाराष्ट्र, जय विदर्भ. शेतकऱ्यांच्या शेतीत जे आता नवीन उगवलेलं पीक त्याच्या प्रमाणात या उगवलेल्या पिकाची आज वन्य प्राण्यांमुळे, जंगली जनावरांमुळे अतिशय शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तात्काळ वन विभागाने या घटनेची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावे. शेतीत आज मोठ्या प्रमाणात सोयाबीन पेरा झाला, शेतीत मोठ्या प्रमाणात मुंगाची पेरणी झाली, उडदाची पेरणी झाली, तुरीची पेरणी झाली, परंतु शेतकऱ्यांच्या शेतीत जंगली जनावरांचा सरासर या ठिकाणी वावर चालला आणि रात्री शेतकऱ्यांना या शेतीत जागरण करावं लागलं. या घटनेचा तात्काळ वन विभागाने दखल घेऊन या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावे. पहिलेच महाराष्ट्रातला शेतकरी हतबल झाला आणि त्याच्यात आता या शेतकऱ्यांना दिवसभर या पावसाळ्यात आता रात्रभर जागरण करावं लागते. अतिशय निंदनीय हे गोष्ट आहे की आताही शेतकऱ्यांच्या शेतीत अरे जंगली जनावरांचा दिवसभर त्रास राहते. रातच्यानं रानडुकरं मोठ्या प्रमाणात शेतीत या शेतकऱ्यांच्या शेतीत घुसून या प्रचंड शेतकऱ्यांनी पेरलेल्या शेतीत अख्खा शेतकऱ्यांचा शेत उद्ध्वस्त करायचं काम या ठिकाणी चालू आहे. आम्ही महाराष्ट्रातील वन विभागाला आवाहन करतो की तात्काळ वन विभागाने याची दखल घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे. लाज वाटायला पाहिजे मुख्यमंत्र्याला की आजही मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही. यासाठी या महाराष्ट्राच्या सरकारला याचं उत्तर शेतकऱ्यांनी दिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. प्रचंड मोठ्या प्रमाणात आज बी बियाणं रासायनिक खतात भ्रष्टाचार झाला, त्याच्यावर सुद्धा कोणीही बोंबलायला तयार नाही. पालकमंत्री आज अकोल्याचे आकाश पुंडकर आहेत. अकोल्यात मोठ्या प्रमाणात आज अकोला आणि शेगावमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट करायचं काम केलं, पण एक समिती साधी नेमण्याची काम या ठिकाणी पालकमंत्र्यांनी केली नाही, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला आम्ही मागणी करतो की तात्काळ वन विभागाला तुम्ही पत्र द्या आणि रातभर शेतकऱ्याच्या शेतीत हे जंगली जनावर ज्या पद्धतीनं उद्ध्वस्त करत आहेत, आलेलं हे अंकुर, आलेलं हे कवळं पीक शेतकऱ्यांच्या शेतीत घुसून जंगली जनावर त्याचं नुकसान करत आहे. हरणी असो, रानडुक्कर असो, रोहिणी असो की अनेक जंगली जनावर असो, हे रातभर या शेतकऱ्यांच्या शेतीत घुसतात आणि त्या शेतीत त्या शेतकऱ्याचं त्या 3-4 एकराचं उद्ध्वस्त करून त्या शेतकऱ्याला आज पुन्हा आत्महत्या करण्यासाठी मजबूर करतात. म्हणून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. नाहीतर यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या महाराष्ट्रात आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.